नमस्कार, आपण ऐकत आहात श्री शिवमहापुराण. जर आपण Classic KathaKavita या चॅनेलवर प्रथमच महाशिवपुराण ऐकत असाल तर मागील व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या लिंकवर जाऊन मागील भागही जरूर ऐका. हरिओम. ओम नमः शिवाय. विद्येश्वरसंहिता अध्याय 17. प्रणवाचे महात्म्य, जपयोग, कर्ममाया आणि ज्ञानमाया, शिवलोकाविषयी निरूपण, शिवभक्ताच्या सत्काराचा महिमा. श्री गणेशाय नमः. ऋषीजन सूतांना म्हणाले, हे महामुने, तुम्ही आम्हाला षडलिंग स्वरूप प्रणवाचे काय महात्म्य आहे ते सांगा. तसेच शिवभक्तांचा सत्कार केल्याने काय लाभ होतो याविषयी निरूपण करा. सूत म्हणाले, महर्षीनो, तुम्ही लोककल्याणार्थ फार चांगला प्रश्न विचारला आहे. स्वतः महादेवच याविषयी अधिकाराने सविस्तर बोलू शकतात. तथापि त्यांच्याच कृपाशीर्वादाने मी याविषयी जे काही सांगणार आहे ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. ओंकारालाच प्रणव अशी संज्ञा आहे. विद्वज्जनांनी प्रणवाविषयी वेगवेगळे विचार प्रकट केले आहेत. ते असे: 1. प्रकृतीतून उत्पन्न झालेला संसाररूपी महासागर. नव नौका अर्थात जीवाला भवसागरातून तारून नेणारी नौका म्हणजे प्रणव. 2. प्र प्रपंच, न नाही, व तुमच्यासाठी अर्थात तुम्ही आत्मस्वरूप आहात, हा प्रपंच तुमच्यासाठी नाही असे जो सांगतो तो प्रणव. 3. प्र प्रकर्षेण, न नयेत, व युष्मान मोक्षम इति वा प्रणवः अर्थात जो तुम्हा उपासकांना बलपूर्वक मोक्षापर्यंत नेतो तो प्रणव. 4. प्र कर्मक्षयपूर्वक, नव नूतन ज्ञान देणारा अर्थात जो उपासकाच्या समस्त कर्मांचा नाश करून त्याला दिव्य नूतन ज्ञान देतो तो प्रणव. 5. प्र म्हणजे प्रकृष्ट, नव शुद्ध स्वरूप अर्थात प्रकृष्ट शुद्ध स्वरूपातील मायारहित महेश्वर हेच प्रणव होत. 6. प्र म्हणजे प्रकर्षेन, नव म्हणजे नवीन किंवा शिवस्वरूप अर्थात जो साधकाला प्रकर्षाने नवीन शिवस्वरूप करतो तो प्रणव. 7. प्र म्हणजे प्रकृष्ट, नव म्हणजे दिव्य परमात्म ज्ञान अर्थात जो प्रकृष्ट दिव्य परमात्म ज्ञान प्रकट करतो तो प्रणव.
प्रणवाचे दोन प्रकार आहेत, स्थूल आणि सूक्ष्म. एकाक्षर स्वरूप ओम हा सूक्ष्म प्रणव असून नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राला स्थूल प्रणव म्हणतात. ओम हा अव्यक्त असल्याने सूक्ष्म, तर पंचाक्षरी मंत्र 5 अक्षरांनी प्रकट होत असल्याने स्थूल आहे. ओम हे सर्व साधनांचे सार आहे. म्हणून जीवनमुक्त पुरुष देहपतनापर्यंत सूक्ष्म प्रणवाची सहज साधना करत असतात आणि त्याच्या अर्थाला अनुसरून परमात्मतत्वाच्या अनुसंधानात राहतात. त्यामुळे शरीर नष्ट झाल्यावर ते पूर्ण ब्रह्मस्वरूप शिवातच विलीन होतात. टीप आहे, जीवनमुक्त पुरुष सिद्धरूप झालेले असतात. त्यांना कोणत्याही साधनाची आवश्यकता नसते. तथापि जोपर्यंत त्यांचे शरीर आहे तोपर्यंत त्यांच्याकडून प्रणवजपाची साधना आपल्या आपण होत राहते. असो. जो मनुष्य अर्थाचे अनुसंधान न करता केवळ मंत्रजप करतो त्याला योगप्राप्ती होते आणि जो या मंत्राचा 36 कोटी जप करतो तो योगारूढ होतो. सूक्ष्म प्रणवाचेही दोन प्रकार आहेत, ऱ्हस्व आणि दीर्घ. अकार, उकार, मकार, बिंदू, नाद यांच्यासहित तसेच शब्द, काल आणि कला यांनी युक्त असलेल्या प्रणवास दीर्घ प्रणव म्हणतात. हा योगीजनांच्या हृदयात निवास करतो. अ, उ आणि म या तीन अक्षरमात्रांनी युक्त असलेल्या प्रणवास ऱ्हस्व प्रणव म्हणतात. त्या प्रणवातील अ शिव आहे, उ शक्ती आहे आणि म त्या दोघांची एकता आहे. ऱ्हस्व प्रणव हा त्रितत्व स्वरूप आहे असे समजून त्याचा जप करावा. ज्यांना आपल्या समस्त पापांचा नाश व्हावा असे वाटते त्यांनी ऱ्हस्व प्रणवाचा सातत्याने जप करणे आवश्यक आहे. पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश आणि त्यांच्याशी निगडीत असलेले शब्दादी पंचविषय मनुष्याच्या कामनेचे विषय आहेत. त्यांची आशा मनात धरून जे कर्मानुष्ठाने करतात त्या 10 प्रकारच्या पुरुषांना प्रवृत्तिमार्गी म्हणतात. जी माणसे निष्काम भावाने शास्त्रविहित कर्मानुष्ठाने करतात त्यांना निवृत्तीमार्गी म्हणतात. प्रवृत्तिमार्गी पुरुषांनी ऱ्हस्व प्रणवाचा जप करावा. निवृत्तीमार्गी पुरुषांनी दीर्घ प्रणवाचा जप करावा. वेदांच्या आरंभी आणि दोन्ही संध्यासमयी ओंकाराचा उच्चार करावा.
प्रणवाचा 9 कोटी जप केल्याने मनुष्य शुद्ध होतो. तत्पश्चात पुन्हा तेवढ्याच संख्येत क्रमाक्रमाने जपानुष्ठान केले असता तो साधक अनुक्रमे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचतत्वांवर विजय मिळवतो. अशा प्रकारे क्रमशः 9-9 कोटी जप केल्याने तो अनुक्रमे गंध, रस, रूप, स्पर्श आणि शब्द या पंचतन्मात्रांवर अधिकार प्राप्त करतो. त्यानंतर 9 कोटी जप करून तो आपल्या अहंकारावरही विजय मिळवतो. अशा रीतीने 108 कोटी प्रणव जप केल्याने तो साधक बोधसंपन्न, शुद्धयोगी आणि जीवनमुक्त होतो. सातत्याने प्रणवाचा जप करणारा तसेच प्रणवरूपी शिवाचे ध्यान करीत समाधीमग्न झालेला महायोगी साक्षात शिवच असतो, यात संशय नाही. प्रणवाची उपासना करताना ऋषादी न्यासपूर्वक जपारंभ करावा. अकारादी मातृका वर्णांनी युक्त असलेल्या प्रणवाचा आपल्या अंगांवर न्यास केल्याने मनुष्य ऋषी समान होतो. त्याला मंत्रांचे दशविध संस्कार, जनन, दीपन, बोधन, ताडन, अभिषेचन, विमलीकरण, जीवन, तर्पण, गोपन आणि आप्यायन, मातृकान्यास तसेच षडध्वशोधन इत्यादींसह संपूर्ण न्यासफल प्राप्त होते. प्रवृत्तीमार्गी तसेच प्रवृत्ती निवृत्ती असा संमिश्र भाव असलेल्या पुरुषांनी स्थूल प्रणवाचाच जप करणे योग्य होय. शिवयोग्यांचे 3 प्रकार आहेत: क्रियायोगी, तपोयोगी आणि जपयोगी. जो धन खर्च करून पूजा सामग्री जमवतो व आपल्या इष्टदेवतेची वैभव संपन्न पूजा करतो त्याला क्रियायोगी म्हणतात. जो पूजनादी कर्मे करून आपल्या इंद्रियांना व मनाला ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतो, मोजके व पथ्यकर भोजन करतो, परद्रोहादी दोषांपासून दूर राहतो त्याला तपोयोगी म्हणतात. जो सर्व सद्गुणांनी युक्त आहे, ज्याचे अंतःकरण शुद्ध आहे, जो कामादी विकारांनी रहित आहे आणि जो शांत चित्ताने निरंतर जपमग्न असतो त्याला जपयोगी म्हणतात. जो मनुष्य या शिवयोगी महात्म्यांची षोडशोपचारे पूजा करतो तोही शुद्ध होऊन सालोक्यादी क्रमाने उत्तरोत्तर श्रेष्ठ मुक्ती प्राप्त करतो.
हे ऋषींनो, आता मी तुम्हाला जपयोगाविषयी सांगणार आहे, ते लक्षपूर्वक ऐका. तपश्चर्या करणाऱ्यांसाठी जप अत्यावश्यक आहे, कारण जपानेच तो तपस्वी निष्पाप होतो. नमः शिवाय मंत्राला स्थूल प्रणव म्हणतात, हे मी तुम्हाला आधीच सांगितले आहे. मनुष्याने या शिवपंचाक्षरी मंत्राचा शुद्ध मनाने व श्रद्धेने जप करावा. हा मंत्र उपासकाला सर्व प्रकारच्या सिद्धी प्रदान करतो. या मंत्राचा ओंकारयुक्त अर्थात ओम नमः शिवाय असा जप करावा. या मंत्राचा योग्य गुरुकडून उपदेश घ्यावा. उपासनेच्या दृष्टीने योग्य स्थानाची निवड करावी. कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून कृष्ण पक्षातील चतुर्दशीपर्यंत या मंत्राचा निरंतर जप करावा. शिवपंचाक्षरी मंत्राच्या अनुष्ठानासाठी माघ आणि भाद्रपद या 2 महिन्यांचे विशेष महत्त्व आहे. अनुष्ठान काळात साधकाने दिवसातून एकदा परिमित भोजन करावे, मौन पाळावे, इंद्रियांवर नियंत्रण ठेवावे, मातापित्याची सेवा करावी. अशा प्रकारे नियमांचे पालन करून शुद्ध भावाने नित्य 1000 जप जरी केला तरी तो साधक शुद्ध होतो. जपकाळात भगवान शंकरांच्या कल्याणमय स्वरूपाचे निरंतर चिंतन करत कमीत कमी 5 लाख जप करावा. भगवान शंकर कमळाच्या आसनावर बसलेले आहेत. त्यांच्या जटेतून गंगेचा धवल प्रवाह उसळी घेत आहे. त्यांच्या भाळावर चंद्रकोर शोभून दिसत आहे. त्यांच्या वाम अंकावर भगवती उमा बसलेली आहे. श्रेष्ठगण त्यांच्या सम्मुख विनयाने उभे आहेत. शिवप्रभूंनी आपल्या 4 हातात क्रमशः मृगमुद्रा, टंक, वरमुद्रा आणि अभयमुद्रा धारण केली आहे. अशा स्वरूपात भगवान शंकरांचे ध्यान करावे. सूर्योदयापूर्वी आपल्या हृदयात किंवा सूर्यमंडलात त्यांची मानसपूजा करावी. आसनावर पूर्वाभिमुख बसून पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. अनुष्ठान काळात साधकाने कोणत्याही स्वरूपाचे दुष्कर्म करू नये. नेहमी शुद्ध कर्मच करावे. जप समाप्तीच्या दिवशी कृष्ण पक्षातील चतुर्दशीस प्रातःकाळी लवकर उठावे. शुचिर्भूत होऊन शुद्ध भावाने पंचाक्षरी मंत्राचा 12,000 जप करावा. 5 शिवभक्त ब्राह्मणांना सपत्नीक निमंत्रण द्यावे.
गुरुस्वरूप श्रेष्ठ विप्रालाही निमंत्रित करावे. त्या विप्राला सदाशिव स्वरूप मानून त्याची पूजा करावी. निमंत्रित 5 ब्राह्मण हे ईशान, तत्पुरुष, अघोर, वामदेव आणि सद्योजात यांचे प्रतीक स्वरूप आहेत असे मानून त्यांचीही पूजा करावी. त्यांच्या स्त्रियांचा सन्मान करावा. त्यानंतर भगवान शंकरांची विधीपूर्वक पूजा करून होम करावा. या होमासाठी भूमी विधीपूर्वक शुद्ध करून घ्यावी. वेदीमध्ये यज्ञकुंडात अग्नी प्रज्वलित करावा. त्यामध्ये कपिला गायीच्या साजूक तुपाच्या 11, 101 किंवा 1001 आहुती स्वतः द्याव्यात किंवा शिवभक्त विद्वान ब्राह्मणांच्या हस्ते 108 आहुती समर्पित कराव्यात. होमसमाप्तीनंतर गुरुस्वरूप श्रेष्ठ विप्राला दक्षिणा म्हणून एक गाय आणि बैल द्यावा. गुरुपत्नीला पराशक्ती मानून तिचेही पूजन करावे. निमंत्रित 5 ब्राह्मणांचे शुद्धोदकाने पादप्रक्षालन करावे. ते चरणोदक आपल्या मस्तकावर शिंपडावे. असे केल्याने त्या साधकाला अगणित तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य तत्काळ प्राप्त होते. त्यानंतर निमंत्रित सर्व ब्राह्मणांना उत्तम भोजन द्यावे. त्यांना रुद्राक्ष, वस्त्र, वडा आणि मालपुवा यांच्यासह यथाशक्ती द्रव्यदक्षिणा द्यावी. त्यानंतर देवेश्वर शंकरांची प्रार्थना करून अनुष्ठान पूर्ण करावे. या पुरश्चरणाने शिवपंचाक्षरी मंत्र सिद्ध होतो. त्यानंतर पुन्हा 5 लक्ष जप केल्याने तो साधक पूर्णतः निष्पाप होतो. पुढे अधिकस्य अधिकम फलम या वचनानुसार तो 5 लाख संख्येत पुन्हा पुन्हा जेवढी पुरश्चरणे करतो त्यानुसार त्याला अतलापासून सत्यलोकापर्यंत 14 भुवनांवर अधिकार प्राप्त होतो. जर अनुष्ठान पूर्ण होण्याआधीच साधकाचा मृत्यू झाला तर तो परलोकात उत्तम भोग भोगून पुन्हा भूलोकी जन्म घेतो. पूर्वसंस्कारांना अनुसरून तो त्या जन्मातही पंचाक्षरी मंत्राचे अनुष्ठान करतो. वारंवार पुरश्चरणे करून 14 भुवनांचा अधिकार प्राप्त केल्यानंतर त्याने 5 लाखांच्या पटीत जपानुष्ठाने चालूच ठेवली तर त्याला ब्रह्मदेवांचे सामीप्य मग सारूप्य मुक्ती प्राप्त होते. 100 लाख जप केल्याने तो ब्रह्माजींसारखा होतो. अशा प्रकारे कार्यब्रह्माचे हिरण्यगर्भाचे सायुज्य प्राप्त करून तो साधक त्या ब्रह्माचा प्रलय होईपर्यंत त्या लोकी यथेष्ट दिव्य भोग भोगतो. कालांतराने दुसऱ्या कल्पाच्या आरंभी तो ब्रह्मदेवांचा पुत्र होतो. तेव्हाही तो तपश्चर्येचाच मार्ग अवलंबतो आणि दिव्य तेजोयुक्त होऊन क्रमशः मुक्त होतो.
पाताळापासून सत्यलोकांपर्यंत ब्रह्मदेव निर्मित 14 लोक आहेत. सत्यलोकाच्या वर क्षमालोकापर्यंत भगवान विष्णूंची 14 भुवने आहेत. क्षमालोकातील वैकुंठामध्ये विष्णू लक्ष्मीसहित निवास करतात. क्षमालोकाच्या वर शुचीलोकापर्यंत एकूण 28 भुवने आहेत. शुचीलोकातील कैलासात संहारकर्ते रुद्रदेव वास्तव्य करतात. शुचीलोकाच्या वर अहिंसालोकापर्यंत 56 भुवने आहेत. अहिंसालोकातील ज्ञानकैलासात कार्यभूत महेश्वर सर्वांना अदृश्य करून विराजमान आहेत. अहिंसालोकाच्या अंती कालचक्र आहे. त्याच्या पलीकडे कालातील लोक आहेत. तेथे शिव कालचक्रेश्वर नावाने स्थित आहेत. ते आपल्या धर्मानुसार कालचक्र चालवतात आणि सर्वांना कालबद्ध करतात. येथपर्यंत महेश्वरांच्या विराट स्वरूपाचे वर्णन करण्यात आलेले आहे. कालचक्राच्या मर्यादेपर्यंत जेवढे लोक आहेत तेथपर्यंत लोकांचा लय होतो. त्याखाली कर्ममाया आणि कर्मांचे भोग आहेत. त्याच्या पलीकडे ज्ञानमाया आणि ज्ञानाचे भोग आहेत. मुनिजन हो, आता मी तुम्हाला कर्ममाया आणि ज्ञानमाया याविषयी थोडक्यात सांगतो. माया बरोबर मा अधिक या. मा म्हणजे लक्ष्मी, या म्हणजे यात अर्थात प्राप्त होणे. या लक्ष्मीमुळे कर्मभोग प्राप्त होतो, म्हणून तिला माया किंवा कर्ममाया म्हणतात. तिच्यामुळे ज्ञानभोगही प्राप्त होतो, म्हणून तिला माया किंवा ज्ञानमाया असेही म्हणतात. कालचक्राच्या सीमेपर्यंत जेवढी भुवने आहेत तेथे लय आहे, नश्वर भोग आहेत आणि कर्ममय पाशांचे बंधन आहे. त्या सीमेच्या पलीकडे लय नाही, कसलेही बंधन नाही, तेथे शाश्वत सौख्य आहे. कालचक्राच्या सीमेपर्यंत असलेल्या लोकांतील जीव सकाम कर्माचरण करून विभिन्न लोकांमध्ये आणि योनींमध्ये फिरत राहतात. बिंदुपूजेत तत्पर राहणारे उपासक खालच्या लोकातच फिरत राहतात. पण जे लोक निष्काम कर्माचरण करतात, केवळ शिवजींचीच उपासना करतात, ते कालचक्राच्या पलीकडे जातात. कालचक्राच्या खाली जीवकोटी आहे आणि वर ईश्वरकोटी आहे. कालचक्राच्या खाली कर्मलोक आहेत.
तेथे सांसारिक जीव राहतात. कालचक्राच्या वर ज्ञानलोक आहे. तेथे मुक्त पुरुष राहतात. कर्मलोकात जन्म, मृत्यू, मद, अहंकार हे सर्व आहे. ज्ञानलोकात असे काहीही नाही. तेथे अक्षय मोक्ष सुख आणि विनम्रता आहे. जे आधी भौतिक पूजा करतात ते कालचक्राच्या खाली कर्मलोकांमध्येच वारंवार जन्म घेत राहतात. जे आध्यात्मिक उपासना करतात तेच कालचक्राचा भेद करून ज्ञानलोकात प्रवेश करतात. जे सत्य, अहिंसा आदी गुणांनी युक्त होऊन भगवान शंकरांच्या पूजेसाठी, सेवेसाठी नित्य तत्पर असतात तेच या कालचक्राच्या पलीकडे जाऊ शकतात. कालचक्रेश्वराच्या सीमेपर्यंत जो विराट महेश्वर लोक आहे त्याच्यावर धर्म वृषभरूपात स्थित आहे. तो ब्रह्मचर्याचे मूर्तिमंत स्वरूप आहे. सत्य, शौच, अहिंसा आणि दया हे त्याचे चार पाद म्हणजे चरण आहेत. क्षमा ही त्यांची शिंगे आहेत. शम हे कान आहेत. तो वेदध्वनीरूपी शब्दांनी विभूषित आहे. आस्तिकता हे त्याचे नेत्र आहेत. उदार मन आणि उदार बुद्धी असलेला हा श्रेष्ठ वृषभ शिवलोकाच्या महाद्वारावर उभा आहे. पूजन, तप, ज्ञान, दान आदी क्रियांनी युक्त असा हा जो धर्मरूपी वृषभ आहे त्यावर कालातीत शिवजी आरूढ होतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांचे आयुष्य म्हणजे शिवजींचा एक दिवस. जेथे हा धर्मरूपी वृषभ उभा आहे तेथे दिवसरात्र जन्ममरण असे काहीही नाही. परंतु तेथेही कारणस्वरूप ब्रह्मदेवांचे सत्यलोकापर्यंत 14 लोक आहेत. ते सनातन असून पंचभौतिक गंध आदींच्या पलीकडचे आहेत. सूक्ष्मगंध हेच त्यांचे स्वरूप आहे. या लोकांच्या वर कारणस्वरूप विष्णूंचे 14 लोक आहेत. त्यावर कारणरूपी रुद्रदेवांचे 28 लोक आहेत. त्यावर कारणेश शिवजींचे 56 लोक विद्यमान आहेत. त्यानंतर शिवसंमत ब्रह्मचर्य लोक आहे. तेथेच 5 आवरणांनी युक्त ज्ञानमय कैलास आहे. तेथे पंचमंडल, पंचब्रह्मकला आणि आदिशक्तीने संयुक्त असे आदिलिंग विराजमान आहे. त्यालाच परमात्मा शिवजींचे शिवालय म्हणतात. तेथेच परमेश्वर शिव पराशक्तीसहित निवास करतात. सृष्टी, पालन, संहार, तिरोभाव व अनुग्रह या पंचकार्यांमध्ये ते अत्यंत कुशल आहेत.
त्यांचा श्रीविग्रह सच्चिदानंद स्वरूप आहे. ते नेहमी ध्यानमग्न असतात आणि सर्वांवर अनुग्रह करतात. समाधीरूपी आसनावर ते अत्यंत आनंद स्वरूपात विराजमान होतात. कर्म ध्यानादी अनुष्ठाने करत साधनापथावर क्रमशः पुढे गेल्यावर त्यांचे दर्शन साध्य होते. नित्यनैमित्तिक कर्मांनी देवतांची पूजा केल्याने शिवजींसारखी कल्याणकारी कर्मे करण्याची आवड निर्माण होते. ज्यांना शिवतत्वाचा साक्षात्कार होतो व ज्यांच्यावर शिवप्रभूंची कृपादृष्टी होते ते सर्व मुक्तच असतात. आत्मस्वरूपाची जी स्थिती तीच मुक्ती होय. आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी रममाण होऊन निरतिशय आनंदाची अखंड अनुभूती घेणे हेच मुक्तीचे स्वरूप आहे. जो पुरुष क्रिया, जप, तप, ज्ञान व ध्यान या गोष्टी अत्यंत श्रद्धेने व निष्ठेने करतो त्याला शिवजींचा साक्षात्कार होतो. भगवान शंकरांच्या कृपेने अज्ञानाचे निरसन होऊन त्याला स्वस्वरूपाची, शिवस्वरूपाची प्राप्ती होते. तो कृतकृत्य होतो. अशा प्रकारे येथे माझ्याकडून तुम्हाला जे काही सांगितले गेले आहे ते ज्ञान मला सर्वप्रथम गुरु परंपरेने प्राप्त झाले. त्याविषयी मी पुन्हा नंदीश्वरांकडून ऐकले. नंदीस्थानाच्या पलीकडे जो स्वसंवेद्य शिवलोक आहे त्याचा अनुभव फक्त भगवान शिवजींनाच आहे. शिवलोकातील वैभवाचे ज्ञान फक्त शिवकृपेनेच होऊ शकते, अन्यथा नाही, असे भक्तिमान पुरुषांचे म्हणणे आहे. साधकाने शिवपंचाक्षरी मंत्राचा 5 लाख जप करावा. त्यानंतर शिवजींच्या प्रसन्नतेसाठी महाभिषेक करून नैवेद्य समर्पित करावा. शिवभक्तांचे पूजन करून त्यांना अन्न, वस्त्र, दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. भक्ताची पूजा केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात. शिव आणि त्यांचा भक्त यात काहीही भेद नसतो. शिवस्वरूप मंत्राला धारण करून तो शिवस्वरूप झालेला असतो. त्याच्या शरीरातही शिवतत्वच विलसत असते. म्हणून त्याच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहावे. जे शिवजींचे भक्त आहेत आणि वेदोक्त सर्व क्रिया जाणतात ते शिवमंत्राचा जेवढा अधिक जप करतात तेवढे त्यांना शिवसामिप्य प्राप्त होत असते. शिवभक्त स्त्री ही पार्वती स्वरूप असते. ती ज्या प्रमाणात अधिकाधिक संख्येत शिवमंत्राचा जप करते तितकी तिला भगवतीची निकटता प्राप्त होते. साधकाने स्वतः शिवस्वरूप होऊन पराशक्तीचे पूजन करावे. शक्ती व लिंग यांचे चित्र अथवा मातीची आकृती तयार करावी. त्यांची प्राणप्रतिष्ठा करून निष्कपट भावाने पूजा करावी.
शिवलिंगाला शिव आणि स्वतःला शक्तिरूप मानून, शक्तिलिंगाला देवी आणि स्वतःला शिवरूप मानून, शिवलिंगाला नादरूप व शक्तीला बिंदुरूप मानून जो परस्परांना मिळालेल्या शिवलिंगाचे आणि शक्तिलिंगाचे अर्थात शिवशक्तीचे पूजन करतो तो शिवतत्वाचे चिंतन करत शिवशक्तीचे ध्यान केल्याने शिवरूप होतो. शिवभक्त शिवमंत्ररूप झाल्यामुळे शिवस्वरूपाचेच असतात. जो मनुष्य त्यांची षोडशोपचारे पूजा करतो त्याला अभिष्ट वस्तू प्राप्त होतात. जो मनुष्य शिवलिंगाची उपासना करणाऱ्या शिवभक्ताची सेवा करतो, त्याला आनंद देतो, त्या विद्वानावर भगवान शिव अतिशय प्रसन्न असतात. जो मनुष्य 5, 10 किंवा 100 शिवभक्तांना सपत्नीक निमंत्रित करतो, त्यांना शिव आणि शक्ती स्वरूप मानून निष्कपट भावाने त्यांची पूजा करतो, त्यांना भोजन, वस्त्र व दक्षिणा देऊन संतुष्ट करतो, तो या भूलोकी पुन्हा जन्म घेत नाही. असा आहे शिवभक्ताचा महिमा. शिवभक्ताचे पूजन हेच शिवशक्तीचे पूजन आहे. जो मनुष्य श्रद्धा भक्तीने शिवभक्ताचे पूजन करतो तोही शिवलोकी जाऊन शिवजींचे सानिध्य प्राप्त करतो. हरिओम. अध्याय 17वा समाप्त. श्री शिवमहापुराण कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. कथावाचन आवडले असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीनच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनवर प्रेस करा. असेच माझ्याबरोबर रहा श्री शिवमहापुराण ऐकण्यासाठी. धन्यवाद.